माझ्यासाठी म्हणायचं झालं तर zee marathi माझ्या आयुष्यात खरंच खूप अ, मोठं काय म्हणतात ते स्वप्न किंवा मोठा वाटा आहे झी मराठीचा, कारण मी
अ, लहानपणी अ, अ, घरच्यांसोबत रविवारचा संध्याकाळी हा सोहळा बघणं आणि आज पहिल्यांदा या सोहळ्यात सामील होणं ही मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी.
ती सतत अ, रागवत असते.
खूप सतत रुसते ती कोणावर ना कोणावर, मग तिचे लाड करायचे, तिची समजूत काढायची.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. झीच्या रेड कार्पेटवर तुला जपणार आहे या मालिकेच्या टीमने एंट्री घेतली आहे. कसे आहात सगळे?
मस्त.
गुड, डॅशिंग, ब्युटिफुल सगळे.
वा, म्हणजे सुरुवातीलाच कॉम्प्लिमेंट मिळते. किती नामांकन घेऊन आलात आता आतून बाहेर असे?
बारा तेरा चौदा दोन डझन वगैरे काहीतरी असेल.
कसले कसले नामांकन मिळाले?
अ,
हो,
हिला पण मिळालंय बघा.
मुलगीच आहे,
काय काय नॉमिनेशन आहे?
सून म्हणून आहे, नायिका म्हणून आहे, अ, जोडी म्हणून आहे, हे काय आहे? एक भावंड म्हणून आहे, मुलगी म्हणून आहे आणि एक आई म्हणून आहे.
वा, इतके नामांकन मिळाले. किती अवॉर्ड्स आता तुम्ही डिसाईड केलेलं की हे एवढे अवॉर्ड्स तरी आपण नेले पाहिजे?
इतकं प्रेक्षकांचं प्रेम असेल तितके अवॉर्ड्स नक्कीच मिळतील अशी अपेक्षा आहे.
क्या बात.
वा, पण मला सांगा, कालपर्यंत शूट करत होता, हे कधी डिसाईड करता ग लोक असे मध्ये थांबून असे?
काय सुंदर.
मी तर खूप, मी आज सकाळपर्यंत माझं ठरलं नव्हतं. मी तीन ड्रेस बॅकअपसाठी ठेवले होते, त्यातला एक मी वेअर केलाय. सो या मी खूप एंड मोमेंटला केलाय, अजून काहीच ठरलं नव्हतं माझं खरंच.
मी आता जे म्हणाले की तुम्हाला इतके अवॉर्ड्स मिळाले, पण आता झी सोबतचं तुमच्या सगळ्यांचं नातं असेलच, तर मला हे सांगा की झी म्हणजे काय आहे आता?
झी म्हणजे zee marathi.
वा, झी म्हणजे zee marathi.
अ, माझ्यासाठी म्हणायचं झालं तर zee marathi माझ्या आयुष्यात खरंच खूप अ, मोठं काय म्हणतात ते स्वप्न किंवा मोठा वाटा आहे झी मराठीचा, कारण मी अ, खूप छोट्या रोलपासून सुरुवात केली होती. जेव्हा स्टार्टिंगला मी केलं होतं, मग एकदम कॅरेक्टर रोल केला होता मी, एकदम छोटासा, तो मी झीवरती केलेला. त्याच्यानंतर मी अम, दार उघड बाई अशी अ, नावाजलेली छान सिरियल केली. अ, तिथे मला छान माझं ॲक्टिंग आणि स्किल्स दाखवता आले. तिथून मी नोटीस झाले आणि आता मी हिरोईन म्हणून झीवरतीच काम करते. सो मला असं वाटतं की माझ्या आयुष्यात झीचं खूप म- महत्त्व आहे.
माझ्या करिअरमध्ये I guess हा चौथा marathi शो आहे. चारही शोज मी झी मराठीवरच केलेत आणि अ, खूप जुना एक्सपिरियन्स असलेला असा एक मोठा चांगला प्लॅटफॉर्म आहे. प्रत्येक शो कसा असावा, त्याला मार्केट कसं करावं, ह्याची झीपेक्षा चांगली अ, अ, झीपेक्षा चांगला एक्सपिरियन्स I guess नसेल कुठल्याही वाहिनीकडे. सो आणि
प्रतीक्षा काय सांगते?
अ, झीचा माझा पहिला शो आहे आणि अ, फार आनंद आहे मला या गोष्टीचा. अ, लहानपणी अ, अ, घरच्यांसोबत रविवारचा संध्याकाळी हा सोहळा बघणं आणि आज पहिल्यांदा या सोहळ्यात सामील होणं ही मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. सो पहिलाच अनुभव आहे आणि छान वाटतंय.
येस, पण मला आता सांगा की ही रुसल्यावर तुम्ही सगळे तिला कसे मनवता गं सेटवर?
अरे बाप, खूप सतत रुसते ती कोणावर ना कोणावर.
ती सतत अ, रागवत असते.
मग तिचे लाड करायचे, तिची समजूत काढायची, तिला जवळ घ्यायचं, तिच्या पाप्या घ्यायच्या, मग ती कुठे हो ना वेदू?
जितक्या लवकर ती
म्हणजे मला असं वाटतं दोघींनी आता पाप्या दिल्या पाहिजे ना तिला आता.
हा द्या द्या, चला पाप्या द्या, एक एक करून.
Thank you so much आणि all the very best.
Thank you.
Thank.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.